आयुष्यात मोठं व्हायचं असेल तर या पंधरा गोष्टी कधीच विसरू नका. पहिली, आपल्या बेइज्जतीचं उत्तर इतक्या इज्जतीने द्या की समोरच्याला लाज वाटली पाहिजे. दुसरी, खूप दूरपर्यंत जावं लागतं फक्त आपल्या जवळचं कोण आहे हे बघण्यासाठी. तिसरी, रागात बोललेला एक शब्द एवढा विषारी असतो की प्रेमात बोललेल्या हजार गोष्टींना तो एका क्षणात संपवून टाकतो. चौथी, नातं कितीही वाईट असेल तरी ते तोडू नका, कारण पाणी कितीही घाण असेल तरी ते तहान नाही पण आग तरी विझवू शकते. पाच, नेहमी असेच लोक एकटे राहतात ज्यांनी आयुष्यामध्ये बरोबर निर्णय घेतलेले असतात. सहा, आयुष्यात एवढंही स्वस्त होऊ नका की कुणीही येईल आणि तुमच्या आयुष्याबरोबर खेळून जाईल. सात, आयुष्यामध्ये आपली कदर नसणाऱ्या लोकांबरोबर राहण्यापेक्षा एकटं राहिलेलं केव्हाही बरं. आठ, आयुष्यात असं जगा की तुम्हाला कमी लेखणारे लोक एक दिवस तुमची ओळख सांगत फिरले पाहिजे. नऊ, लोकांना तेवढीच इज्जत द्या जेवढी त्यांची लायकी आहे, नाहीतर तेच लोक तुमच्या डोक्यावर बसायला वेळ लागणार नाही. दहा, जेव्हा कोणी तुमच्या पाठीमागे तुमच्याविषयी बोलतं तेव्हा तुम्ही आनंदी व्हा, कारण कमीत कमी त्यांची तुमच्या तोंडावर बोलण्याची लायकीच नसते. अकरा, पोटात गेलेलं विष एकाच माणसाला मारतं, पण कानात गेलेलं विष सगळेच नाती संपवून टाकतं. बारा, जीवनात पुढे जायचं असेल तर बहिरं व्हा, कारण जास्तीत जास्त लोकांचं बोलणं हे मनोबल कमी करण्याचंच असतं. तेरा, स्वतःला मोठं व्हायचं असेल तर इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार करायला शिका. फक्त स्वतःचाच विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करत असतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. चौदा, देवाची आपल्यावर कृपा असेल तर एक मिनिटात आपल्याला राजा बनवू शकतो आणि नशिबाने चक्र फिरवले तर एक मिनिटात आपण भिकारी होतो. पंधरा, आपलं आयुष्य दोन पद्धतीने जगा. एक ते तुम्हाला पाहिजे ते मिळवा आणि दुसरं तुम्हाला जे मिळालं आहे त्यातच आनंदी राहा. हे विचार कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.